गुड मॉर्निंग, शुभप्रभात मंडळी, कसे आहात? तर Princess Aarvi चॅनलती मंडळी सर्वांचं स्वागत आहे. तर बाहेर मंडळी पाऊस चालू आहे, खूप मोठा दाखवतो तुम्हाला. बघू शकता बाहेर पाऊस चालू झालेला आहे. तिकडं बघू शकता मेंढरं आलेले आहेत, पावसातच मेंढरं बसलेले आहेत मंडळी, बघू शकता. हे रोजच मंडळी इथं मेंढरं असतात. तर अशा पद्धतीनं मंडळी मुसळधार पाऊस सुरुवात झालेला आहे. तुम्ही प्रत्येक भागात बघू शकता. ह्या ब ह्या पण बाजूला तुम्ही बघा मंडळी, वरती बघा डोंगर, डोंगर दिसायचा बंद झालेला. तर बघितलंच असेल मंडळी पाऊस किती मोठा चालू आहे. तर बघू शकता सकाळ सकाळ भैया आरवी आवरलेले आहेत. तर भैयाचा आहे आज पहिला दिवस स्कूलसाठी. भैया स्कूलला चाला तो आवडतं जायला? हां, आरवी भैयाला तिथं स्कूलमध्ये नेणार, त्याला सगळं सांगणार का, शिकवणार तिथं? Very good. तर बघू शकता मंडळी भैया आमचा मस्तपैकी रेडी झालेला आहे सूट बूट घालून. तर सकाळच्या वाजलेले आहेत साडेआठ. तर मंडळी दोघं पण बघा आवरून बसलेले आहेत, आयडेंटी वेडेंटी घातलेला आहे. तर भैया खुश झालेला आहे ॲक्च्युली, पण तिथे गेल्यावर काय करतोय नेमका आता आम्हालाच माहीत नाही. बघूया आता काय करतोय. बसलेले आहे.
अ, उद्या टिफिन द्यायचे मुलांचे.
काय द्यायचं आहे?
टिफिनवर नावं लिहित आहे आरवीचं आणि भैयाचं.
बरं बरं, नाव टाकायला लागले का?
अ, कारण अ, खूप सारी मुलं असतात, टिफिन ओळखत नाहीत कुठं टीचरना, म्हणून हे ट्रिक आहे सगळ्यांची.
हम्म. कारण मंडळी ना लहान मुलांना ॲक्च्युली समजत नसतं आपलं बॉटल किंवा काय डब्बा, शूज काय स्वतःचं आहे तेच समजत नसतं. भैया तर पहिल्यांदाच चाललेला आहे, त्याच्यामुळे त्याला तर काहीच समजणार नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं प्रिया जोडत आहे नावं. आणि मेन म्हणजे की टीचर जाताना पण ते देतात हे नावं बघूनच की हा डब्बा कोणाचा आहे, हा बॉटल कोणाचा, हा शूज कोणाचा आहे. तर अशा पद्धतीनं बघू शकता. आता सकाळ सकाळीच बघू शकता डब्बा देण्यासाठी म्हणजे आरवी भैयासाठी डब्बा द्यायचा आहे. तर असा डब्बा केलेला आहे, म्हणजे उपमा केलेला आहे मंडळी, बघू शकता. गुड मॉर्निंग, शुभप्रभात मंडळी, Princess Aarvi चॅनलवरती सर्वांचं मंडळी स्वागत आहे. तर मंडळी कसे आहात, पाऊस पाणी कसं आहे तुमच्या भागामध्ये, कमेंट वगैरे करत जावा मंडळी. तर मंडळी आज आहे आमचा भैयाचा पहिला दिवस, म्हणजे स्कूलला जाण्याचा पहिला दिवस आहे. कालच आम्ही ॲडमिशन घेऊन आलेलो आरवी आणि भैयाचं. तर भैया भैयाला ॲक्च्युली जायला आवडत नाही का आवडत आहे अजून आम्हाला माहीत नाही. तर आता आम्ही स्कूलला त्याला सोडून आलेलो आहे. तर जाताना तो गेला, तो जा आम्ही जेव्हा रिटर्न येत होतो तेव्हा तो रडत होता थोडंसं. तर त्याच्यामुळं आता बघूया, कारण जेव्हा आपण त्याला सोडल्याशिवाय तर पुढची गोष्ट होणार नाही. त्याच्यामुळे आम्ही त्याला सोडून सांगून सगळं आलेलो आहे.
कारण तो एक दोन दिवस त्याला सवय लागल्यानंतर तो बरोबर राहायला चालू करेल व्यवस्थित. तिथे खेळायला वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, तर त्याला सवय लागून जाईल. तर अशाच हेतून आम्ही सोडून आलेलो आहे, कारण असं केल्याशिवाय पर्याय आपल्याकडे कोणताच नाही आहे. तर बघूया आता भैया काय करतोय. बारा वाजता त्याचं स्कूल सुटणार आहे. आता आरवी आणि भैया स्कूलला गेलेले आहेत. तर प्रिया बघू शकता चपात्या करून घ्यायला लागलेल्या आहे. म्हणजे की आता आम्ही स्कूलमध्ये घेऊन आलेलो आहे आरवीला. तर आरवीला बघा थोडी सर्दी झाली होती, त्याच्यामुळे थोडीशी वाफ दिलेली आहे. वाफ दिलेली. संध्याकाळचा प्लॅन मंडळी बघू शकता. आता प्रंद संध्याकाळचा जो प्लॅन आहे याच्यामध्ये रोट्या करायला चालू केलेल्या आहेत प्रियानं. तर बघू शकता मस्तपैकी ढाब्यासारख्या स्टाईलनं रोट्या बनवत आहे. तर आता रोट्या कशा बनतात तुम्हाला तेही दाखवतो मंडळी. तर इकडे केलेले एकदम ढाब्यावरची जशी भाजी असते तशीच मटरची भाजी केलेली आहे. तर इकडे रोट्या तयार झाल्या का लगेच आम्ही जेवायला बसणार आहे. म्हणजे हे आमचं आहे ॲक्च्युली संध्याकाळचं जेवण. दुपारचं जेवण आहे ते झालेलं होतं, चपात्या वगैरे खाल्ल्या होत्या आणि भाजी होती. तर हे आहे ते संध्याकाळचं जेवण आहे मंडळी. तर बघू शकता घरच्या घरी रोट्या किती छान बनतात मंडळी, इतक्या भारी रोट्या झाल्यात. भैया आरवी काय करायला आलाय? भैयो भैया काय बघताय तुम्ही? भैया बघ, भैया भैया भैयू बघा आमचा भैया किती कॉन्सन्ट्रेटेड झालाय. हे मंडळी भैयानं काढलेलं आहे सगळं, हे आरवीनं काढलेलं आहे. तर अशी यांची पेंटिंग चालू आहे दोघांची.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, seventeen, eighteen, nineteen,
हां काढा, काढा काढा. काय आहे हे सगळं, काय काढले भैया RV? तर मंडळी बघा किती छान काढलेलं आहे. सिल्वर colour आहे, गोल्डन कलर आहे, colour पण थोडे. काय केले त्या टेंट हाऊसमध्ये? बाहुली कुठं आहे तुझी? दाखव भाऊ. कोण आहे? डॉल झोपली का? अरे बापरे, मंडळी बघू शकता डॉल.
दुसऱ्या आजोबांनी
बर, डॉल झोपलेली आहे आरवीची टेंट हाऊसमध्ये. हे आरवीचं टेंट हाऊस आहे.
तीन थाउजंड
आणि मग काय आहे, काय आहे
झोपायचं आहे.
ते? रात्रीच्या नऊ आलेले आहेत. गुड नाईट, बाय बाय मंडळी.